E Pik Pahani कशी करायची? ई पीक पाहणीसाठी आपल्याला प्ले स्टोअरहून E Pik Pahani हे ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचे. त्यानंतर आपल्याला असे ओपन होईल. त्यानंतर स्लाईड करायचे. स्लाईड केल्याच्यानंतर आपल्याला महसूल विभाग सिलेक्ट करायचा आहे. जो पण आपला महसूल विभाग आहे तो सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्याच्यानंतर नेक्स्ट करायचे. नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला शेतकरी म्हणून लॉग इन करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्यावर एक OTP जाईल. त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला OTP टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला नवीन खाते नोंदणी करायची आहे. त्यासाठी तुम्हाला खाते नोंदणीवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि तुमचं गाव निवडायचं आहे. म्हणजे ज्या गावात तुमचं शेती आहे ते गाव निवडायचं आहे. गाव निवडल्याच्यानंतर नेक्स्ट करायचे. नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं इथं तुम्ही आडनाव, पहिले नाव, मधले नाव किंवा गट क्रमांक टाकून तुम्ही शेती शोधू शकता. आपण गट क्रमांक टाकून शेती शोधूया. त्यानंतर इथं खातेदार निवडायचं खाली आणि नेक्स्ट करायचे. नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला खाते क्रमांक दिसेल. नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्हाला असं ओपन होईल. इथं तुम्हाला पीक माहिती नोंदवायची. तुम्ही इथून बांधावरची झाडे पण नोंदवू शकता, पीक माहिती मिळवू पण शकता, गावाची किंवा खातेदाराची पीक पाहणी पण करू शकता. तर आपल्याला पीक माहिती नोंदवायची, त्यावर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला खाते क्रमांक येईल. खाते क्रमांक निवडायचा, गट क्रमांक निवडायचा. त्यानंतर तुमचे जे एकूण क्षेत्र आहे ते दिसेल इथं. तुम्हाला पोट खराब किती आहे त्या क्षेत्रात ते पण दिसेल. हंगामी पीक तुमचं संपूर्ण वर्षासाठी फळबाग वगैरे किंवा खरीप पीक आहे जे लावलेलं तुम्ही ते सिलेक्ट करायचे. त्यानंतर पिकाचा वर्ग निवडायचा, म्हणजे एक पीक आहे किंवा मिश्र पीक आहे, जो बी पिकाचा वर्ग आहे तो निवडायचा. त्यानंतर निर्बळ पिकाचा प्रकार निवडायचा आहे, म्हणजे पीक आहे का तुमची फळबाग आहे हे सिलेक्ट करायचे. त्यानंतर तुम्हाला जे पीक लावलं आहे ते सिलेक्ट करायचे, ज्वारी, बाजरी, सोयाबीन, जे पीक तुम्ही लावलेलं आहे ते सिलेक्ट करायचे. त्यानंतर तुम्हाला क्षेत्र सिलेक्ट करायचे. त्या पिकाचं क्षेत्र तुम्ही किती लावलेलं आहे, पूर्ण क्षेत्र असलं तर पूर्ण क्षेत्र सिलेक्ट करा किंवा जो क्षेत्र कमी प्रमाणात असेल दोन पिकासाठी तर ते क्षेत्र पण तुम्ही इथं एंटर करू शकता. तर आपण पूर्ण क्षेत्र करू. त्यानंतर सिंचनाचा प्रकार निवडायचा, तुमची विहीर आहे, सरकारी कालवा आहे किंवा बोर आहे, तर हा प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सिंचन पद्धत निवडायची, तुषार सिंचन आहे, ठिबक आहे किंवा प्रवाही सिंचन आहे आणि लागवडीचा दिनांक सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या तारखेला पीक लावलेलं आहे. तर आपण जूनच्या एंडिंगला पीक लावतो. तुम्ही नेक्स्ट करायचे आणि त्यानंतर तुमचा जे लोकेशन आहे ते त्या लोकेशनवरचे जे पिकाचे फोटो टाकायचे, दोन फोटो टाकल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट क्लिक करायचे. तर ज्या तुम्ही गटात आहात तर त्याच गटात क्षेत्रामध्ये जाण्याची आवश्यकता आहे, कारण की दुसरीकडून हा ई पीक पाहणी होत नाही, तर त्याच लोकेशनला आपण असणं आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण ई पीक पाहणी करू शकतो. धन्यवाद.